हे माझं घर पुरं पडलेलं आहे. साडेसात वाजता पाऊस आला, चक्रीवादळ आलं तर पुरं उडून गेलेलं आहे. गहू, तांदूळ, डाळ, हरभरे, तूर सगळी बेकार झालेली आहे. पीठही नाही राहिलेलं आहे, सगळं ओलं कीच झालेलं आहे. असं म्हणजे खाली काही राहिलेलं नाही आहे.
हवामान खात्याने अंदाज दर्शविल्याप्रमाणे अमरावती जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून गारपीट व वादळी वाऱ्याच्या पावसाने मोठे थैमान घातले आहे. यामध्ये काल मध्यरात्री जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील रामासावर या गावात अनेक घरांचे छप्पर उडाले असून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर रात्रीपासून गावातील विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. नागरिकांच्या घरातील जीवनावश्यक वस्तू, इलेक्ट्रॉनिक साहित्य पूर्णपणे पावसात भिजले आहे. तर यासह वर्षभरासाठी घरात साठवून ठेवलेले अन्नधान्य सुद्धा पावसात भिजल्याने खराब झाले आहे. त्यामुळे आता प्रशासनाने तत्काळ पंचनामे करावे व आम्हाला मदत करावी अशी मागणी गावातील नागरिक करत आहेत.
आणि आम्हाला फक्त चांगलं घर, जे आमचं नुकसान झालं ते भरपाई, दुसरं आम्हाला काहीच मागणी नाही आहे. फक्त आम्हाला मदत करा एवढंच आमची कृपा आहे. काही ना काही आम्हाला द्या, दुसरं आम्हाला काही नाही पाहिजे. आमचं जे घर तुटलं आम्हाला ते सुधरून द्या. आम्हाला जे आमचं अनाज बेकार झालेलं आहे ते सुध द्या. दुसरी आमची मागणी कोणतीच नाही आहे.
हा सायंकाळी जवळपास सातच्या दरम्यान आला इथे आणि इथे जवळपास शंभर ते दीडशे घराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे आणि मोठ्या प्रमाणात पक्षी गेलेले आहेत, जे काही भरून न निघणारे आणि ते विशेष म्हणजे ज्या चिवताई आहे, जे सध्या नामशेष होण्याच्या मार्गावर आहे, त्या मोठ्या प्रमाणात मृतावस्थेत आहेत. आणि इथली जी लाईनची परिस्थिती आहे तर लाईन तर जवळपास दोन दिवस तर काही शक्य होणार नाही असं वाटते, कारण मोठ्या प्रमाणात खंबे वगैरे पूर्ण तार खंबे आणि घराचे कनेक्शन हे पूर्णतः उद्ध्वस्त झालेले आहे. मागणी काही नाही, आता आमची मागणी अशीच आहे की जे काही लोकांचं नुकसान झालं आहे ते प्रशासनात थोडीशी आमच्या गावाला मदत व्हावी एवढीच आमची अपेक्षा आहे.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.